नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललेलो आहे देहू आळंदी या ठिकाणी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो, देहू गाव हे तुकाराम महाराजांची जन्मभूमी आहे आणि खूप सुंदर गाव आहे मित्रांनो. आणि त्या ठिकाणी संत तुकाराम महाराजांचं भव्य असं मोठं मंदिर आहे. तर मित्रांनो, तर अशा पद्धतीने आता या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहे. गावात आल्यानंतर खूप सुंदर अशी उंच कमान देखील आहे आणि आता कमानीतून आतमध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्राबरोबरच महाराष्ट्राच्या बाहेरून देखील देशभरातून लोक ह्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी व भक्ती करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. तर मित्रांनो, हा आळंदीवरून येणारा रोड आहे पुण्याकडून. तर अशा पद्धतीने मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळच आम्ही पोहोचलेलो आहे. तर वरती जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची देखील मोठी कमान आहे. तर मित्रांनो, तुकाराम महाराजांनी साडेचार हजार अभंग लिहिलेले आहे. खूप सुंदर असे अभंग लिहिलेले आहेत, म्हणून त्यांना जगद्गुरू संत तुकाराम महाराज या नावाने ओळखले जाते. आज त्यांच्या अभंगावरती जगातून करोडो विद्यार्थी मोठा रिसर्च करतात, अभ्यास करतात, म्हणून त्यांना जगद्गुरू, जगाचे गुरु या नावाने ओळखले जाते. आणि आता या ठिकाणी पोहोचलेलो आहे इथे फायनली. आणि आता आम्ही पार्किंगमध्ये गाडी लावणार आहे. या ठिकाणी पार्किंग देखील आहे. पार्किंग केल्यानंतर मग निवांतपणे आपल्याला दर्शनाला जाता येतं आणि आपल्या गाडीची भीती पण राहत नाही. अशा पद्धतीने लोकांनी या ठिकाणी पार्किंग केलेली आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहे मंदिराकडे अशा पद्धतीने. तर मित्रांनो, समोरच आहे मंदिराचं भव्य महाद्वार आणि वरती तुकाराम महाराजांचं गरुडावरती बसून असा सुंदर स्टॅच्यू सेट केलेला आहे. तर मित्रांनो, तो असा की तुकाराम महाराजांनी एवढी भक्ती केली आणि एवढी तपश्चर्या केली तर केली की वैकुंठामधूनच देवाने त्यांना यान पाठवले होते घेण्यासाठी. तर अशा पद्धतीने त्यावेळेस ते त्या यानावरती बसून वैकुंठवासी झाले. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आतमध्ये मंदिरात प्रवेश केलेला आहे आणि खूप सुंदर असं दगडामध्ये कोरीव असं मंदिर हे बनवलेलं आहे आणि खूप सुंदर असं म्हणजे विचारही देखील करू शकत नाही एवढं सुंदर असं मंदिर कसं बनवलं असेल ते बघून आश्चर्यचकित होतं माणूस. अशा पद्धतीचं हे मंदिर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने नक्की तुम्ही बघू शकता.
आजूबाजूने छोटे छोटे मंदिरं विठ्ठल रुक्मिणीचे तसेच राम सीताचे मंदिरं देखील आहेत. तर सगळ्याच देवांचे ह्या ठिकाणी दर्शन घडून येतं मित्रांनो. आणि नक्कीच आडवारी आलं तर नक्कीच मित्रांनो देवाचं दर्शन होऊन आणि एकदम प्रसन्न असं वाटतं. ह्या ठिकाणी एक एकदम निवांतपणे दर्शन घेता येतं. आणि ह्या ठिकाणी जेवणाची देखील सोय असते. अशा पद्धतीने आता आम्ही मंदिरात प्रवेश केलेला आहे. खूप सुंदर असं दगडामध्ये कोरीव काम केलेलं अशा पद्धतीने ही कलाकृती बघून. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या मंदिराची सर्वच कलाकृती बघून माणसाचं मन विचार करायलाच लागते. तर अशा पद्धतीने आम्ही मेन दरवाजातून आतमध्ये समोरच विठ्ठल रुक्मिणींची मूर्ती या ठिकाणी आणि खूप सुंदर अशा पद्धतीचं दर्शन झालं. तर मित्रांनो, संत तुकाराम महाराजांनी विठ्ठल रुक्मिणी मातेची एवढी भक्ती केली की की ते त्यांना शेवटी प्रसन्न झाले. आणि भक्तीबरोबरच त्यांनी समाजाचे देखील मित्रांनो, समाजाच्या कल्याणासाठी साडेचार हजार अभंग त्यांनी लिहिलेले. एवढा मोठा अभ्यास त्यांनी हा केलेला की पूर्ण देशभरात जगभरात त्यांच्या अभंगांचा अभ्यास देखील केला जातो आणि नक्कीच त्याचा फायदा हा तरुण पिढीला होत आहे. इकडे सुंदर असं राम लक्ष्मण सीतामातेचं मंदिर, ते तेही खूप सुंदर अशा पद्धतीने. तर मित्रांनो, या ठिकाणी येऊन खरंच मन मंत्रमुग्ध होतं आणि खूप सुंदर असं बाजूनी स्ट्रक्चर बनवलं की अफलातून. तर मित्रांनो, हे संपूर्ण असं बांधकाम बघून माणसाचं मन मोठं विचारात पडतं की कसं हे बनवलं असन आणि किती दिवस लागले असतील हे बनवण्यासाठी. आणि खूप प्रत्येक गोष्ट विचार करून जिथल्या तिथंच सिस्टमॅटिक पद्धतीने अशी डेव्हलप केलेली आहे मित्रांनो. आणि एवढं मन प्रसन्न होतं की मित्रांनो, या ठिकाणाहून असं वाटतं की इथंच थांबावं. तर मित्रांनो, अशा मोठ्या धार्मिक ठिकाणी येऊन दर्शन घेतल्यानंतर किंवा अशा ठिकाणी भेट दिल्यानंतर माणसाचं मन खूप पॉझिटिव्ह होतं आणि खूप ग्रेट विचार माणसाच्या मनात तयार होतात आणि आपल्या अभ्यासामध्ये, आपल्या नॉलेजमध्ये देखील मोठी भर पडते. आणि हे आहे संत तुकाराम महाराजांचं हे गाथा मंदिर छोटंसं, खूप सुंदर अशा पद्धतीने अशा पद्धतीने या ठिकाणी तुकाराम महाराजांचं मंदिरात दर्शन घेताना या ठिकाणी खूप सुंदर अशा पद्धतीने अशा पद्धतीने या ठिकाणी पूर्णपणे दर्शन झालेलं आहे. तर मित्रांनो, नक्कीच सुट्टीच्या दिवशी किंवा आडवारी या ठिकाणी आलं तर मित्रांनो एकदम मनासारखं असं दर्शन घेता येतं आणि मनासारखं सगळं गोष्टी आपल्याला डोळे भरून निरखून पाहावयास भेटतात आपल्याला. आणि त्यामुळे कधीही देखील धार्मिक ठिकाणी आडवारीच गेलं तर नक्कीच मित्रांनो आपल्याला त्या ठिकाणी सगळ्या गोष्टींचा आनंद घेता येतो. तर अशा पद्धतीने सुंदर असं एक पिंपळाचं झाड देखील सुंदर मंदिराच्या आवारात या ठिकाणी भव्य असं खूप मित्रांनो या ठिकाणी पर्यटक येऊन मन मोकळ्या पद्धतीने या ठिकाणी दर्शन घेऊन आनंद व्यक्त करतात आणि भक्ती देखील करतात. अशा पद्धतीने सुंदर असं स्ट्रक्चर ह्या मंदिरात आतमधून. मित्रांनो, आज एवढे टेक्निकल टेक्निकली सेवा सुविधा असून देखील अशा पद्धतीने कामकाज करता येऊ शकणार नाही असं त्यावेळेस मित्रांनो हे त्या कारागीर लोकांनी हे एवढ्या अशा सुंदर वास्तू अशा तयार करून ठेवलेल्या. तर मित्रांनो, हे एवढं मोठं भव्य मंदिर बघून मनाला मनाच्या अंतःकरणापासून खूप मोठा आनंद झालेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी अशा पद्धतीने पखवाद, टाळ, मृदुंग सगळ्या गोष्टी या ठिकाणी कीर्तनासाठी अवेलेबल असतात अशा पद्धतीने. आणि या ठिकाणी सुंदर अशी मांजर निवांत बसलेली, तिचंही देखील मनापासून दर्शन घेता आलं, खूप भारी वाटलं आणखी. अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी माझ्यानंतर काही सर्वच भाविक भक्तांनी मांजरीचं देखील दर्शन घेतलं. तर मित्रांनो, खरं सांगायचं म्हटलं की मित्रांनो, प्राणीमात्रांमध्ये आणि माणसामध्येच देव असतो मित्रांनो.
हेही देखील माणसंच होती, पण त्यांचे चांगले विचार आणि त्यांनी केलेली लोकसेवा व त्यांचा मोठा अभ्यास, त्यातून त्यांना देवपण येऊन गेलं मित्रांनो, आणि देवही देखील त्यांना प्रसन्न झाले. तर मित्रांनो, नक्कीच माणसानी आयुष्यात मोठा विचार आणि नेहमीच चांगल्या पद्धतीचा अभ्यास आणि गोरगरिबांना मदत करणे ही जर भावना जर असेल तर नक्कीच मित्रांनो माणसाच्या जन्मी आल्याचं सार्थक आपल्याला हे होतंच मित्रांनो, आणि त्याचा नक्कीच आयुष्यात आपल्याला फायदा हा होतोच मित्रांनो. अशा पद्धतीने मित्रांनो पुन्हा एकदा दर्शन घेऊन आता बाहेर येताना बा बाहेर येतानाचं दृश्य सुंदर अशा पद्धतीने. आणि आता आम्ही पूर्णपणे या ठिकाणी दर्शन घेऊन आता निघालेलो आहे. खूप सुंदर असं महा महाद्वार प्रवेशद्वार या ठिकाणी आणि बाजूलाच प्रसादाची देखील दुकानं आहेत. खेळणी लहान मुलांसाठी खूप सुंदर अशा पद्धतीने या ठिकाणी. तर आता चाललेलो आहे आम्ही इंद्रायणी नदीच्या ठिकाणी, त्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी. समोरच इंद्रायणी नदी पाठीमागून वाहत आहे. तर मित्रांनो, तिकडे जाण्यासाठी रस्ता बंद होता, म्हणून आता बाहेरून आम्ही इंद्रायणी नदीच्या पुलावरती जाऊन सुंदर असा सीन घेणार आहोत. खूप सुंदर असा सीन आहे मित्रांनो, सनसेट होताना, तर नक्कीच तो बघा मित्रांनो शेवटपर्यंत हा व्हिडिओ. आणि अशा पद्धतीने शेजारीच हा पूल आहे. या पुलावरून एक सुंदर असा सीन आपल्याला पाहायला भेटणार आहे पूर्णपणे. तर मित्रांनो, ह्या रोडने भंडारा डोंगराकडे देखील जाता येते. तर भंडारा डोंगरावरती मित्रांनो संत तुकाराम महाराजांनी त्या ठिकाणी तपश्चर्या करून साडेचार हजार अभंग त्या ठिकाणी भंडारा डोंगरावरती लिहिलेले आहेत मित्रांनो. तर असं ते ठिकाण. तर अशा पद्धतीने मित्रांनो पुलावरून हा खूप सुंदर असा सीन आपल्याला कॅप्चर करता आलेला आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता फायनली आपण इथं थांबूया आणि नक्कीच दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटूया. धन्यवाद.